एक लेकरू माझ्या मांडीवर बसलंय, बासष्ट किलोच, आणि उठता उठता नाही ते, घंटाभर बसलंय बाबा ते मांडीवर. म्हणलं बाळा उठ ना, म्हणा उठणार, अरे उठ म्हणला पांढऱ्या, माझ्या मांड्या म्हणजे आवताच्या दांड्या आहेत का काय? बघ ना धंदा तिकडं आता. आणि त्याचा बाप मध्ये बसू द्या बसू द्या, <laughs> लय सुंदर दिसायली, त्याला काय रोग आला ना दिसायला, लय सुंदर दिसायला. मी बोलत नाही बाबा कोणाला. बाबा माझ्या आयुष्यात मी शपथ खाल्लेली बोलायचं नाही, साधं टाळ्या सुद्धा वाजव म्हणत नाही मी कधी नाही बाबा. अहो तुम्ही कीर्तनाला आलात हे उपकार आहेत काय काय का टाळ्या वाजवून काय आले बसलेत मस्त, आणि हे नसते आले तर काय करायचं? उगाच माणसं बेजार करत. ए, मांडी घाल, मी म्हणतो पाय माझ्याकडे लांब होणार. काय ते मांडी घालून काय ते काय नाही, एक तर बाबा लोक येईनात कुणी आता. असं केलं. आणि तुम्ही एवढे सगळे सुशिक्षित असून सर्वजण इथं आलात, ही विशेष आहे महाराज. मग तुम्हाला जास्त बेजार करायचं नाही, टाळ्या वाजवू नका अजिबात नाही. मी पहिले म्हणत होतो, एकदा म्हणलं बाबा मी, पण त्यानं माझा अपमान केला एक जणानं. मी म्हणलं टाळ्या वाजवा, <laughs> ते म्हणला तुम्ही पैसे घेतात तुम्ही वाजवा. कुठलं काय करा, लोकांना राग येईल बाबा. बाबा म्हणत असतो बाबा उलट झोपा, कीर्तन झाल्यावर तुम्हाला उठेल. आणि तुमचं रामायण म्हणून सांगतो मला का नाही, मी पहिल्यापासून रामायण सांगतो मला रामायण मला सांगायचं रामायण नाद आहे, आज बी रामायण सांगायचं नाद आहे, पण ते आता वाचिक स्वरात राहिली नाही. ते निवड आपलं वर्तमानपत्र वाचल्यासारखं वाचायले, त्याच्यामुळे ते सांगणंच नको म्हणून, कारण आपल्याला स्वरात आलं तर बरं वाटतंय मला सांगायला आनंद वाटतो. आणि पहिलं स्वरात होती मला आनंद होता, वाचायला सांगायला आनंद वाटायचा. हम्म, श्री गणेशाय नमः. सावधाय कथा रामायण चारी मुक्ती ती शरणाय, करिता नित्य नामस्मरण ब्रह्म परिपूर्ण स्वय होती. स्वरात वाचायचं मग सांगायला माझा यायची मला. पण आमच्याकडे तर आलेले गिराईक हे अशा वय वाचल्यावर गेले कमाल काही देणे घेणे नाही. आणि अशा तरुण वयात आलं तर परमार्थ होय महाराज. आणि निवड आमच्याकडं म्हणजे ऐंशी ब्याऐंशीच्या पुढेच गिऱ्हाईक सगळी सगळी कोण घसरगुंडी झाली. मला देव देव करा वाटायला, देव देव करा वाटायला. माती करा आमची कुठे घेऊन आला काय देव देव नाही वय संपल्यावर. आणि पुन्हा मग दिंडीत या वाटायला मला मला सोहळा बघा वाटायला नाही नका आता नातरुंडच बघा आता राहू द्या सोहळा. आता ऐंशीच्या पुढे गिरायक काय करावं म्हणून तरी ते आता. आणि तरी म्हणते ते बरं महाराज मला येऊ द्या, पोर बी लई चॅप्टर आहे महाराज <laughs> आमच्या बाबाला न्या. अरे तुमचा बाबा म्हणजे पिठाचा डावा एवढा कुठं न्यायचा? हा पीठ. आणि ते म्हणलं ना काय मारताल म्हणलं पाऊस बिऊस पडला तर सुधारायचा नाही. बरं आहे महाराज दिंडी जर मेलो ना तुमच्या हातानं माती होईल म्हणजे माती बी आम्हीच करा. आणि पोरं मोकळे सोडा सात बारा देऊन लावायचे. काय चॅप्टर गिरायक आहेत महाराज, लोक गेले काही का असाना. ह्याला परमार्थ लागतो त्या कालखंडामध्ये. त्या वयाच्या कालखंडात जर परमार्थ केला तर त्या परमार्थाला बी काय आहे आनंद आहे महाराज. विठाला विठाला. मग महाराज तुम्हाला आम्हाला जे सांगता तुम्ही काय गरज आहे का? आज म्हणले गरज आहे म्हणूनच सांगायचं. आमच्या अगोदर भगवंतानं सांगितले द्वापार युगामध्ये गीतेमध्ये भगवान म्हणतात अर्जुना अरे ह्यांना गोड शरीर दिलंय चांगलं, मी सुंदर शरीर दिलंय, कशाला दिलं? फक्त ईश्वराची प्राप्ती करून घ्या तेवढ्यासाठी. पण भगवान म्हणतात अर्जुना ही आली तर पण गेली विसरून. पाहे पा शरीराची आगावाय जया लागी आले पांडवाय तो कार्यार्थ आगवा सांडूनिया. इंद्रिय ग्रामीचे राज विधी अहम ममतेच्या जल्पवादी विकारांतराची मांदी मिळवूनिया. भगवान म्हणले अर्जुना एवढं शरीर चांगलं दिलंय ईश्वर प्राप्त करून घ्या म्हणून. येण्याची शरीरे शरीरा येणे किंबहुना येरधारे आणि शिरा पडे, ही ताकद आहे. उलट तुकोबाराय नाटाच्या अभंगात म्हणतात जेणे हा जीव दिला दान
जेणे हा जीव दिला
तयाचे करे ना चिंतन.
तयाचे करे.